कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचे लग्न लावले जातात. ज्यांच्या घरी उपवर मुले मुली आहेत, ज्या घरामध्ये मुला मुलींसाठी स्थळे बघण्याचे चालू आहे, त्यांनी तर तुळशीचे लग्न नक्कीच करावे असे म्हटले जाते. पण यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने कुटुंबाला कोणता लाभ होतो? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुळशीचे लग्न घरच्या घरी कसे लावावे? तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून कधीपर्यंत आहे? तुळशीच्या लग्नासाठी कोणत्या वस्तू असणे आवश्यक आहे? ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. दोन हजार पंचवीसमध्ये रविवार दिनांक दोन नोव्हेंबरपासून तुळशी विवाहाला प्रारंभ होईल. दोन नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या चार दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता. बुधवार दिनांक पाच नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. पौर्णिमे दिवशी तुळशी विवाहाची समाप्ती होईल. पण बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. आषाढी एकादशीला तुळस लावली जाते आणि कार्तिक एकादशीला तिचा विवाह केला जातो. विवाहाच्या दिवशी तुळशी वृंदावन स्वच्छ केले जाते, सुशोभित केले जाते. झेंडूच्या फुलांच्या माळा, त्याचबरोबर आंब्याची डहाळे आणि उसाचे खांब हे तुळशी वृंदावनाजवळ लावले जातात. तुळशी वृंदावनाभोवती रांगोळी काढली जाते. आपल्या देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्याबरोबर तुळशीचे लग्न लावले जाते. तुळशीचे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीची षोडशोपचारे पूजा केली जाते, अभिषेक घातला जातो आणि त्यानंतर विवाहाची तयारी होते. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घातला जातो, गंध फुल अक्षता वाहिल्या जातात, हळद कुंकू अर्पण केले जाते, नैवेद्य दाखवला जातो. उपस्थितांना अक्षता वाटून दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून रीतसर मंगलाष्टका म्हणून तुळशीचे लग्न लावले जाते. फटाके फोडून त्यानंतर सर्वांना प्रसाद दिला जातो. ज्या घरामध्ये तुळशीचा विवाह होतो त्या घरातील उपवर मुलामुलींचे लग्न लवकर जमतात, मनासारखा जोडीदार मिळतो. म्हणून जर तुमच्या घरामध्ये विवाहयोग्य मुले मुली असतील तर तुळशीचा विवाह नक्की करावा. तुळशीच्या लग्नासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये झेंडूची फुले, चार ऊस, आंब्याची डहाळे, चिंचा, त्याचबरोबर आवळा, विड्याची पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, बाळकृष्णाची मूर्ती, हळद कुंकू, पळी, तामण, फुलपात्र, आंतरपाटासाठी कापड, हळद कुंकू, फराळाचे साहित्य, अष्टगंध, पंचामृत, ओटीसाठी गहू किंवा तांदूळ आणि त्याचबरोबर अक्षता म्हणून तांदूळ देखील आपल्याला लागणार आहे. हे साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. त्याचबरोबर मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोधे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी आणि नवीन वस्त्राचा तुकडा असा साहित्य असलेला एक पुडा बाजारामध्ये मिळतो, तो तुम्ही आणायचा आहे आणि आपण तुळशी विवाहासाठी हा पुडा वापरायचा आहे. तुळशी विवाहाला सुरुवात कशी झाली याबद्दल एक कथा आहे. जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता. त्याने अनेकांना जिंकले आणि वैभव प्राप्त केले. त्याची पत्नी वृंदा ही एक महान पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रतेच्या जोरावरच तो अजिंक्य झाला होता. जालंधराचा युद्धात पराभव करावा यासाठी भगवान श्री विष्णूंनी एक कपट कारस्थान रचले. विष्णूने जालंधराचे रूप धारण केले व त्याच रूपात तो वृंदाजवळ राहू लागला.
वृंदेचे पतिव्रत्य भंग झाले. त्यामुळे जालंधर लढाईच्या मैदानावर मारला गेला. हे सर्व वृंदेच्या लक्षात आले. तिने विष्णूंना शाप दिला आणि स्वतः सती गेली. तिने अग्निकाष्ठे भक्षण केली. तिच्या मृत्यूच्या ठिकाणी एक वनस्पती उगवली, ती तुळस. त्यामुळेच विष्णूला ही तुळस प्रिय आहे असे म्हटले जाते. द्वापार युगातील एक घटना. श्रीकृष्ण अवतार झाला त्यावेळी वृंदेने रुक्मिणी होऊन श्रीकृष्णाशी कार्तिक शुद्ध द्वादशी लग्न केले. त्यावेळेपासून तुळशी विवाहास प्रारंभ झाला. घरातील लग्न समारंभ साजरा करावा त्याच उत्साहाने घरोघरी तुळशी विवाह साजरा केला जातो. उपयुक्तता व सौंदर्य या दृष्टीने तुळशीला महत्त्वाचे स्थान आहे. तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे. तिच्या निमित्ताने आपण पतिव्रता धर्माचे स्मरण करतो. ही पतिव्रतेची पूजा आहे. तुळस ही थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी औषधी मानली जाते. उष्णतेच्या विकारांसाठी तुळशीच्या बियांचा उपयोग होतो. भाजणे, जळणे, पोळणे किंवा गांधीलमाशी चावल्यानंतर तुळशीची माती लावतात, त्या त्यामुळे थंडावा निर्माण होतो. आपल्या जीवनासाठी उपयुक्त असणारा प्राणवायू, अन्न असे आवश्यक घटक तुळशीद्वारे आपल्यास मिळतात. अशी ही औषधी आणि बहुगुणी वनस्पती आपल्या घराच्या अंगणात असावी, यामध्ये पूर्वजांची दूरदृष्टी दिसून येते. लग्नात तुळस ही वधू आणि बाळकृष्ण हा वर होऊन ऊस हा मामा असे मानले जाते. अशा पद्धतीने तुळशी विवाह उत्साहाने साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.